पाण्यातून पलीकड जाता जाता पाणी बघून आणि एवढी अवस्था बघून त्यांचा तिथंच मृत्यू झाला. दवाखान्यापर्यंत सुद्धा गेले नाही ते. मग आम्ही तरी काय करावं आता या लेकरांना? मी कसं जगायचं आणि कसं काय करायचं?
चौकून चार चार किलोमीटर आम्हाला नेता येईना. दीड दीड किलोमीटर आम्ही बाजेवर नेला. कसा नेला आम्हालाच माहिती तो. इतकी आमची बिकट अवस्था झाली. आम्ही आज चार महिने उपाशी राहू पण आमचं
सर्व पाण्याने भिजलं होतं. आमच्या शेळ्या वाहून गेल्या. माझं बारावीचं वर्ष आहे. सगळे पुस्तकं ते वाहून म्हणजे सगळे भिजलेत पाण्याने. आता मी काय करू शकते? मला सरकारकडून काही मदत होऊ शकते?
ही दृश्य आहेत बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील घाटापिंपरी, वनवेवाडी आणि माळेवाडी या गावातील. उपचाराअभावी एका गावकऱ्याचा मृत्यू झाला तर विद्यार्थ्यांच्या पुस्तकाचे नुकसान झाले. अनेकांचे संसार त्यांच्या डोळ्यांदेखत पाण्यात वाहून गेले. आठ दिवसांपासून गावकरी विजेशिवाय, मोबाईल रेंजशिवाय आणि अन्नधान्याशिवाय तग धरून आहेत.
गावातली परिस्थिती इतकी भयंकर आहे साहेब की ह्या माणसाला आता काय सांगायचं आम्ही? जबाबदार म्हणजे याला कोण आहे आता? काय काय करणार आहे? शासन तरी काय करणार आहे? आज सगळ्या डोळ्यात पाणी आहे गावातल्या. गावात खायला अक्षरशः काहीच नाही राहिलेलं नाही, कुठंच धान्य नाही, काय नाही, काय नाही. यांचे जे गुरं आहेत, शेळ्या आहेत, हे केळी आहे, यांचं इतकं भयंकर नुकसान आहे की म्हणजे कसंच भरून निघणार नाही. आमच्या गा जे अं, प्राथमिक जिल्हा प्राथमिक शाळा आहे, अक्षरशः तिथं गुडघे इतकं पाणी आहे. मुलांना शाळेत जाण्यासाठी काहीच राहिलेलं नाही. पूर्ण दप्तर वह्या पूर्ण भिजून गेलेले आहेत आणि शाळेत अक्षरशः बसण्यासाठी जागा नाही राहिलेली. शाळा भरायची कुठं? एक आमच्या गावात सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे आता.
घरी पूर्ण घरात पाणी झालेलं. आम्ही घरात होतो, आम्हाला काहीच करता नाही आलं. आमचे सगळे पुस्तकं ते सगळंच भिजलं. शेळ्या पण वाहून गेल्या. खायला धान्य पण नाही घरात काही. घरात पाय पण ठेवता येईना, इतकं भिजले घरात. वह्या पुस्तकं आणण्याची परिस्थितीच नाही आहे ना आमची, कारण सगळं वावर ते वाहून गेलं आहे. आम्हाला शासनाकडून मदत पाहिजे.
घाटापिंपरी गावासारखाच बीडमधील माळेवाडी गावाचा पुरामुळे संपर्क तुटला आणि या दरम्यान सर्वात वेदनादायी घटना घडली ती म्हणजे शंकर कुंडलिक शेंडे यांची प्रकृती अचानक बिघडली, पण रुग्णालयात नेण्यासाठी रस्ता नसल्याने उपचाराअभावी त्यांचा मृत्यू झाला.
आमची पाणी प- चार दिवस पूर आल्यामुळं आमच्या नदीतून आम्हाला पलीकडे जाताच आलं नाही. ते त्याचा जीव वाचला असता, जर आम्हाला जायला रस्ता असताना पलीकड तर तो जीव वाचला असता. आम्ही बाजेहून पलीकडे नेलं त्याला चौघा पाच जणांनी. बाज टेकवलीमध्ये तर जास्त पूर यायला लागला. कसली लाईट नाही आम्हाला, चार दिवस झाले, पा पाणी नाही, काय नाही. आज आम्ही साठ वर्ष झाले इथं राहतो, पाण्याची सोय आम्हाला नाही का लाईट नाही पूर्ण.
कुठं रस्ता नाही, इथून नदीतून यायला रस्ता सुद्धा नाही, थोडा सुद्धा मोटरसायकल जाईन असा सुद्धा रस्ता.
दोन चार लेकरं आहेत माझे, त्यांचा आज बापाला दवाखान्यात नाही नेता आल्यामुळं त्यांचा मृत्यू झाला. पाण्यातून मी लेकरं एवढे घेऊन शिनी तिकडं पलीकड काढे माणसांना बळच बोलवलं आणि मग पाण्यातून पलीकड जाता जाता पाणी बघून आणि एवढी अवस्था बघून त्यांचा तिथंच मृत्यू झाला. दवाखान्यापर्यंत सुद्धा गेले नाही. एक पोरग एक पोरगी एक पोरगी एवढे लेकरं आहेत माझे, मग काहीतरी द्या आम्हाला करावं मदत त्यांनी, फक्त एवढीच इच्छा आहे माझी. आता बाप तर गेलाच त्यांचा.
आमच्याकडे कुणी पाय म्हणजे आले पण नाही आहे, कोणचा सदस्य नाही, ग्रामपंचायत सरपंच पण नाही आले आणि पाहिलं पण नाही आणि अजून विचारलं पण नाही कसलं.
तुम्ही
मी कळवलं होतं आमदार साहेबांना, पण त्यांनी जे फोनवरून बोलले फक्त, पण ते अजून गाठ भेट घेतली पण नाही आहे आणि बरं आहे का विचारलं.
नदीच्या पलीकडे जो आहे शंकर शेंडे आणि जवळजवळ वीस पंचवीस घरांची वस्ती आहे, त्यांचा संपर्क संपूर्ण तुटलेला होता. त्यांना एक काय अलीकडे येत येता येत नव्हतं किंवा कोणत्याच बाजूने जाता येत नव्हतं आणि म्हणून दवाखान्यात आजारी पडला, दवाखान्यात वेळेवर न गेल्यामुळे अक्षरशः पाणी वसरल्यानंतर तीन चार दिवसानंतर त्याला बाजेवर टाकून दीड किलोमीटरपर्यंत या ठिकाणी आणलं गेलं, परंतु दवाखान्यामध्ये सुद्धा त्याला जाता आलं नाही. त्याच्या अगोदरच दुर्दैवी त्याचं निधन झालं. तर या संदर्भामध्ये तलाठी भाऊसाहेब यांना आम्ही फोन केला आणि त्यांना सांगितलं की साहेब तुम्ही या, या ठिकाणची प परिस्थिती पहा, या ठिकाणी पंचनामे करा. परंतु त्यांनी उत्तर असं दिलं की ह्या पुराच्या पाण्यामुळं काय पलीकडे जाता येत नाही, पाणी थोडं कमी झाल्यानंतर आम्ही येऊ आणि पंचनामे करू, अशा प्रकारचं त्यांनी आश्वस्त आम्हाला केलेलं आहे.
आज सकाळी सहा वाजता घाटापिंपरी गावावर ढगफुटी झाल्याने गावाशेजारील नदीला आलेल्या महापुरामुळे गावकऱ्यांच्या घरात पाणी शिरलं आणि या पुरात जवळपास तीनशे शेळ्या आणि अनेक गाई म्हशी वाहून गेल्या. अनेक घरांचं नुकसानही झालं.
बाहेरच होते नाही बरं अंगावर नाही पडलं माया. मास्टर आले मामा, भांडे सारा पसारा घरामध्ये आहे मामा.
बाहेर निघल्यात. वासरू आहे त्यात काय?
आता कोण घर द्यायचं मला, घर कोण द्यायचं? पावसा पाण्याचं कुठं राहू मी?
वनवेवाडी गावालाही ढगफुटीचा मोठा तडाखा बसला. संपूर्ण गाव पाण्याखाली गेल्याने ग्रामस्थांना डोंगरावर जाऊन आसरा घ्यावा लागला.
पासून माग ढगफुटी झालती, त्याला जवळपास आठ दिवस होऊन गेलं, पण इथं ना प्रशासन ना तलाठी ना ग्रामसेवक इथं कोणीही बिलकुल येऊन द म्हणजे दक्षता घेतलेली नाही त्याची. ते गावाला आठ दिवस झालं पाणी नाही. ह्या गावाची जवळजवळ साठ ते सत्तर पोल म्हणजे लाईटीचे मेन लाईटीचे पोल पडून गेलेले आहेत आणि शेती आखी पुराणी उद्ध्वस्त होऊन गेलेली आहे. बालीची बाली दगड येऊन बसलेली आहेत म्हणजे शेतीत, आणि खायला काही नाही इथं. साधं पिठीवर म्हणजे चक्कीवर दळण दळायचं म्हणलं तरी लाईट नाही आम्हाला आठ दिवस झाले. पूर शिरून डिप्पी दळालेली आहे. तरी पण ह्या बिलकुल आमच्या तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार यांना आजपर्यंत बी म्हणजे यांना कोणाला याचं काहीच गद्यपद्य नाही.
बीड जिल्ह्यातील घाटापिंपरी, माळेवाडी आणि वनवेवाडी या गावातील शेकडो लोक प्रशासनाच्या मदतीची वाट बघतायत. Baimanusसाठी सुकेशनी नाईकवाडे, बीड.